आमचं गाव लहान होतं. आजूबाजूला शेतं, विहिरी, झाडं आणि एक जुना नियम, संध्याकाळनंतर शिट्टी वाजवू नये. कोणी का हे कोणीच सांगत नव्हतं. आरव नावाचा एक दहा वर्षाचा मुलगा होता. तो खूप खोडकर होता. आजोबा रोज सांगायचे, बाळा, सूर्य मावळल्यावर शिट्टी वाजवू नकोस. आरव हसायचा. अंधश्रद्धा, तो म्हणायचा. एक दिवस संध्याकाळी साडेसहा वाजता आरव शेतातून येत होता. सगळीकडे शांतता होती. त्याने हळूच शिट्टी वाजवली. क्षणभर काहीच झालं नाही, पण थोड्याच वेळात झाडांमधून तीच शिट्टी परत ऐकू आली. आरव थबकला. कोणीतरी नक्कल करत असणार, तो स्वतःला म्हणाला. पुढच्या दिवशी आरव पुन्हा शिट्टी वाजवली. यावेळी आवाज जरा जवळून आला. झाडं हलली, वारा थंड झाला. आरव पळत घरी आला. आजोबांनी हळू आवाजात सांगितलं, पूर्वी या गावात लोक वाट चुकले की शिट्टी वाजवायचे, पण जंगलात राहणारी एक गोष्ट शिट्टी ऐकून मुलांना घरी पोचवायच्या नावाखाली चुकीच्या वाटेवर घेऊन जायची. आरव गप्प झाला. एक दिवस आरवचा लहान भाऊ संध्याकाळी हरवला. आरव घाबरून शिट्टी वाजवू लागला आणि लगेच समोर झाडांमधून एक सावली दिसली. ती सावली बोलली नाही, फक्त शिट्टी वाजवत होती. आरव थरथरत म्हणाला, माझा भाऊ कुठे आहे? सावलीने बोट दाखवलं. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला भाऊ सुरक्षित उभा होता. आरवने पुन्हा कधीही संध्याकाळी शिट्टी वाजवली नाही. आजही गावात मुलांना एकच गोष्ट सांगतात, शिट्टी वाजवू नकोस, कारण प्रत्येक आवाज माणसाचाच नसतो.